मी या सदनाचं लक्ष आणि राज्य लक्ष एका महत्वपूर्ण विषयाकडे वेधू इच्छितो आपल्या माध्यमातन आता नागपूर येथे पवित्र दीक्षाभूमी आहे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी भारताचे संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या ठिकाणी आपल्या लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती आणि ते एक पवित्र यात्रास्थळ म्हणून त्या ठिकाणी घोषित आहे संपूर्ण जगातले लोक त्या ठिकाणी भेट देत असतात त्या ठिकाणी आताच्या विद्यमान स्मारक समितीने बांधकाम सुरू केलेलं आहे त्या ठिकाणी तत्कालीन सरकारनी निधी देऊन स्तूप तयार केलेला आहे दीक्षाभूमीवर एक प्रतीक म्हणून धम्माचं प्रतीक म्हणून दरवर्षी विजयादशमीच्या दिवशी लाखोच्या संख्येने लोक त्या ठिकाणी येतात मोठा उत्सव असतो जगभरातून लोक येतात त्या ठिकाणी अंडरग्राऊंड पार्किंग तयार केली जात आहे तीन किलोमीटर पेक्षा जास्त परिसरामध्ये दहा लाखाच्या वर लोक त्या ठिकाणी असतात आणि आज त्या ठिकाणी मोर्चा गेला अंडरग्राऊंड ची तोडफोड त्या ठिकाणी सुरू आहे माझं या ठिकाणी सरकारचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो मी या माध्यमातन की लोकांच्या भावनांचा विषय आहे त्या ठिकाणी एकतर स्मारक समितीने त्या ठिकाणी कोणतं बांधकाम करतो आपण आणि काय करतो याची लोकांसमोर प्रत्यक्ष मांडणी करायला पाहिजे होती सूचना घ्यायला पाहिजे होत्या त्यानंतर बांधकाम करायला पाहिजे होतं ती अंडरग्राऊंड पार्किंग कुणासाठी केली जात आहे का केली जात आहे किती गाड्या त्या ठिकाणी राहणार आणि त्या ठिकाणी मोकळा परिसर पाहिजे आज सुद्धा त्या त्या ठिकाणी ठिकाणी पडण्याची शाश्वती नाही काही होऊ शकतं स्तूप पडू सुद्धा शकतं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे तरी राज्य सरकार तेथील बांधकाम ताबडतोब थांबवण्यात यावा लोकांच्या विचारांचा भावनांचा सन्मान झाला पाहिजे हा त्या ठिकाणी राज्य सरकार काय करणार करणार आहे का आणि उद्या सभागृहात या संबंधीची माहिती सादर करणार आहे का अध्यक्ष महोदय